नमस्कार. भिजूया आणि मोजूया या आमच्या पाऊस मोजण्याच्या उपक्रमाचं हे पाचवं वर्ष आणि पाचव्या वर्षातला हा ऑगस्ट महिना. ऑगस्ट महिना तसं बघायला गेलं तर हा पावसाळ्यातला तिसरा महिना असतो, पण या वर्षीचा जर पाऊस पाहिला तर हा चौथा महिना म्हटला जाईल. आत्ता सप्टेंबर महिना चालू आहे. ऑगस्ट महिन्याचा आढावा द्यायला थोडा उशीरच झाला आहे. आत्ता आपण बघतोय की मराठवाडा, जालना वगैरे ह्या भागामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे. solapur मध्ये चांगला पाऊस झालेला आहे. आत्ता बऱ्याच ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण या व्हिडिओमध्ये आपण ऑगस्ट महिन्याच्या नोंदींचा आढावा घेणार आहोत. ऑगस्ट महिन्यामध्ये बऱ्यापैकी महाराष्ट्रभर पाऊस झाला. नोंदींचा विचार केला तर kokan आणि Mumbai, पश्चिम महाराष्ट्र, खास करून kokan भागामध्ये जवळजवळ अकराशे ते तेराशे मिलीमीटरच्या एकूण नोंदी आलेल्या आहेत, म्हणजे फक्त ऑगस्ट महिन्यामधले. हा जो ऑगस्ट महिन्यामधला पाऊस होता तो हा जून आणि जुलै महिन्यांपेक्षा पण जास्त पाऊस होता kokan आणि पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यांमध्ये. या उलट इतर जे काही जिल्हे होते, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र, यामध्ये दोनशे ते तीनशे मिलीमीटरचा त्या रेंजमध्ये पावसाची नोंद झालेली दिसते आहे. सर्वात जास्त पावसाची नोंद ही बोरिवली मधून दोनशे नव्वद मिलीमीटरची नोंद आहे आणि त्यामध्ये आपण बघू शकतो की पंधरा ते एकोणीस ऑगस्ट या कालावधीमध्ये बऱ्याच ठिकाणी खूप चांगला पाऊस झाला, मुसळधार पाऊस झाला आपण बोलू शकतो. पूर परिस्थिती निर्माण झाली होती, खास करून Mumbai मध्ये आणि इतर काही शहरी भागांमध्ये. साताऱ्याचा जर विचार केला तर साताऱ्यामध्ये अराउंड दोनशे मिलीमीटरचा पाऊस पडला असेल आणि त्यामध्ये काही पन्नाशेही जास्त ओलांडता आली नाही, पण पाऊस हा सतत लागून होता. आणि आमच्या इथे कनेर धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये क सतत पाऊस पडत असल्यामुळे या महिन्यात देखील धरणाचे दरवाजे उघडले गेले आणि त्यामुळे बऱ्यापैकी जे आमचे वेण्णा नदीचे जे काही पूल होते थोडे कमी उंचीचे, ते पाण्याखाली गेलेले आम्हाला दिसले. भवतालच्या या पाऊस मोजण्याच्या उपक्रमामध्ये आपल्याला महाराष्ट्रभरातून नोंदी येत असतात. त्यातले काही सभासद तर गेले तीन ते चार वर्ष आपल्याबरोबर पाऊस मोजण्याचा हा उपक्रम करत आहेत आणि आज आपण त्यातल्या काही सभासदांना भेटणार आहोत. त्यांचा या उपक्रमातील अनुभव आणि काय निरीक्षण आहेत ते आपण समजून घेणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी सुरेश पन्हाळे, चेंबूर, Mumbai येथून. भवतालच्या भिजूया मोजूया उपक्रमामध्ये गेली पाच वर्ष सातत्याने मी माझा सहभाग नोंदवला आहे. भिजूया मोजूया हा एक आनंददायी उपक्रम आहे. यावर्षी Mumbai मध्ये पडलेला पाऊस जो मोजला तो अठ्ठावीसशे बावीस मिलीमीटर होता. गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये जवळजवळ पाचशे मिलीमीटर पाऊस हा अधिक पडलेला आहे. गेल्या वर्षी तेवीसशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद मी केली होती.
या वर्षीच्या आणि गेल्या वर्षीच्या पावसामध्ये फरक असा की गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये सर्वाधिक पाऊस पडला होता, तर यावर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये. तसं पाहिलं तर यावर्षी Mumbai मध्ये आणि सर्वत्र मे महिन्यामध्येच पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे उन्हाळा असा जाणवला नाही. Mumbai मध्ये साधारण बावीसशे ते चोवीसशे मिलीमीटर पाऊस पडला तर तो सरासरी पाऊस धरला जातो. या वर्षीचा पाऊस हा साधारण सतरा टक्के सरासरीपेक्षा अधिक आहे. Mumbai मध्ये एका दिवसामध्ये अडीचशे मिलीमीटरपर्यंत पाऊस झाला आणि त्यावेळेस जर भरती असेल तर Mumbai तुंबते. आणि यावर्षी असाच अनुभव आम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये आला की अडीचशे ते दोनशे सत्तर मिलीमीटर पाऊस आणि भरतीची वेळ यामुळे संपूर्ण Mumbai पाण्याने भरली होती.
मी आनंद कालिदास पाटील, राहणार करमाळा, जिल्हा solapur. मी भवताल या पर्यावरणविषयक काम करणाऱ्या संस्थेशी गेली पाच सहा वर्ष संपर्कात आहे. मी भवतालच्या भिजूया आणि मोजूया या उपक्रमामध्ये सुद्धा गेली पाच वर्ष झालं सहभागी होत आहे आणि आमच्या करमाळा भा परिसरामध्ये पडणारा पाऊस पर्जन्यमापकाद्वारे मोजून वेबसाईटवर नोंद करण्याचं कामही मी करत आहे. भवतालच्या वेबसाईटवरून सोप्या पद्धतीनं पर्जन्यमापक बनवणे आणि पाऊस मोजणे हे आम्ही शिकलेलो आहोत. चालू वर्षी मी जून दोन हजार पंचवीसपासून पावसाची नोंद वेबसाईटवर करत आलेलो आहे. करमाळा तालुका आणि solapur जिल्हा हा पावसाच्या पर्जन्य छायेच्या प्रदेशात असल्याने या ठिकाणी अत्यंत तुरळक आणि कमी पाऊस आहे. चौदा जून पंधरा जूनच्या आसपास थोडासा पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी उडीद, तूर अशा पिकांची पेरणी केलेली आहे. पण काही शेतकऱ्यांची पिके पाण्याच्या कमतरतेअभावी जळून गेलेली आहेत. त्यांना त्या पिकांवरून रोटर फिरवावा लागलेला आहे. भीमा नदीतून येणारा उजनी धरणापर्यंत विसर्गामुळे उजनी धरण हे शंभर टक्के भरलेले असून कॅनॉलद्वारे आणि इतर उपसा सिंचन योजनांद्वारे पाणी पुरवठा होत असल्याने पाऊस कमी असला तरीही करमाळा तालुक्यातील अनेक ठिकाणी बागायती शेती आहे. केळी, ऊस, डाळिंब, पेरू अशी फळबागा मोठ्या प्रमाणावर आहेत. तुरळक पाऊस असल्याने आमच्या भागात गवताचे प्रमाणही जास्त मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे या ठिकाणी आत्ता विविध फुलपाखरे, पक्षी पाहायला मिळतात. चालू वर्षी एकूण पाऊस साधारणपणे दोनशे सहा मिलीमीटर झालेला आहे.
नमस्कार, मी मंगेश गोवेकर, डोंगरमाथा परशुराम Chiplun वरून सोळा जूनपासून पावसाची नोंद ठेवतो आहे आणि ती रेग्युलरली भवतालच्या पोर्टलवर अपडेट करतो आहे. याआधी दोन वर्ष मी भवतालच्या पर्जन्यमापन उपक्रमात भाग घेतलेला आहे.
सोळा जूनपासून आजपर्यंत म्हणजे तीन सप्टेंबरपर्यंत गेल्या ऐंशी दिवसात मी तीन हजार दोनशे चाळीस एम एम पावसाची नोंद केली आहे. यातील फक्त तीन दिवस दीडशेपेक्षा जास्ती एम एम पाऊस पडला आहे आणि सुमारे बारा दिवस शंभर एम एम पाऊस पडला आहे. पाऊस हळूहळू पडतो आहे हे एका दृष्टीने चांगलं आहे, कारण जमिनीची धूप होत नाही आहे किंवा लँडस्लाईडसारखे प्रकार होत नाही. खूप धोधो पाऊस न पडल्यामुळे जमिनीत पाणीही चांगलं जिरतं आहे. यंदा पावसाला सुरुवात वीस मेपासूनच झाली, म्हणजे दहा ते पंधरा दिवस लवकरच पाऊस सुरू झाला. त्यामुळे कोकमासारखी पिकं वाया गेली. कोकमं सुकवायला ऊनच नव्हतं, त्यामुळे कोकमं प्रोसेस करता आली नाहीत. आणि गेल्या वर्षीचा चारशे रुपये किलोचा कोकमाचा भाव सहाशे रुपये किलोवर पोचला आहे. एवढं कोकमाचं शॉर्टेज यंदा आहे. पाऊस लवकरच सुरुवात झाल्यामुळे शेतकरीही बेसावध होता, त्याची भात पेरणी झालेली नव्हती. पाऊस लवकर असल्यामुळे निसर्गात इतरही काही गोष्टी मी ऑब्झर्व केल्या. मिरीला यंदा लवकर फुलं आणि फळं आली आहेत. सप्टेंबरच्या सुरुवातीलाच मिरीला फळं दिसत आहेत. यंदा तेरड्यालाही फुलं लवकर आली, त्याचप्रमाणे कारट्यालाही फळं लवकर आली. कोकण म्हणजे जगातील पहिल्या आठ जैवविविध प्रदेशांपैकी एक. पावसाळा सुरू झाला की वेगवेगळ्या प्रकारची मशरूम्स किंवा बुरशी आपल्याला दिसायला लागते, जे जैव विघटनाचे काम करतं. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या वनस्पती जशा सर्पगंधा, कडलावी, रान आले, रान हळद, चवेळी, कवंडळ यासारख्याही वनस्पती फुलायला लागतात. स्थलांतरित पक्षी जसे की blackbird, Indian pitta, orange headed thrush हे ऑलरेडी कोकणात आलेले आहेत आणि त्यांचं ब्रीडिंग चालू आहे. विविध प्रकारचे बेडूक आणि पतंगही आपल्याला दिसायला लागतात.
तर हा होता Mumbai, Chiplun आणि करमाळा solapur या भागातून, या ठिकाणाहून आमच्या उपक्रमातील सहभागी त्यांनी जो काही पाऊस मोजला आणि जी काही निरीक्षणं नोंदवली त्याचा आढावा. भिजूया आणि मोजूया या आमच्या पाऊस मोजण्याच्या उपक्रमामधून आम्हाला इथून पुढे ज्या काही नोंदी मिळतील आणि जी काही निरीक्षणं येतील ती आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहू आणि तुम्हाला पावसासंबंधीचे अपडेट्स देत राहू. भेटूया आपण पुढच्या अपडेट्समध्ये, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमधल्या महिन्यांच्या अपडेट्समध्ये. धन्यवाद.